Shree swami samarth. तुम्हा सर्वांचं Shree swami samarth krupa या चॅनलवर मनापासून खूप खूप स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला अक्षय तृतीया साजरी केली जाते. यंदा दहा मे दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारी अक्षय तृतीया हा सण आलेला आहे. अक्षय तृतीया हा स्वयंसिद्ध मुहूर्त मानला जातो. या दिवशी कोणतेही शुभकार्य करण्यासाठी आपल्याला वेगळी अशी शुभ वेळ शोधावी लागत नाही. हा संपूर्ण दिवस शुभ असतो. अक्षय तृतीयेचा दिवस धन, वैभव व समृद्धीची देवी माता लक्ष्मीचा दिवस आहे. या दिवशी माता लक्ष्मीची मनोभावे पूजा केली जाते. भगवान श्रीहरी श्री विष्णूंची देखील पूजा केली जाते. अशी मान्यता आहे की अक्षय तृतीयेला भगवान श्रीहरी श्री विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित पूजा केल्यास त्या घरात सुख, समाधान आणि धन, वैभव, पैशाची कमतरता कधीच भासत नाही. ज्या लोकांच्या आयुष्यामध्ये सतत अडचणी येतात, समस्या येत असतात, घरात पैसा टिकत नाही, घरात लक्ष्मी स्थिर राहत नाही, कितीही पैसा घरात आला तरी तो कमी पडतो, तर या अडचणींचं निवारण करण्यासाठी आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी एक उपाय करायचा आहे. या उपायामुळे तुमच्या घरात पैसा येण्याचे मार्ग खुले होतील आणि माता लक्ष्मीचा स्थायी निवास तुमच्या घरात राहील. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी धनप्राप्तीसाठी, माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला कोणता एक खास उपाय करायचा आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून आंघोळीच्या पाण्यात गंगाजल टाकून स्नान करायचं आहे. स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे. या दिवशी आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या एकत्रित फोटोची विधिवत पूजा करायची आहे. यासाठी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या मूर्तीची किंवा फोटोची चौरंगावर स्थापना करावी. फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्यावा. मूर्ती असेल तर प्रथम पाण्याने, मग पंचामृताने, मग पुन्हा पाण्याने अभिषेक करावा. नंतर मूर्ती स्वच्छ पुसून चौरंगावर ठेवावी. भगवान विष्णूंना गंध, फूल, अक्षता अर्पण कराव्यात. भगवान विष्णूंना पिवळा रंग आवडतो म्हणून पिवळी फुलं अर्पण करावीत. यासोबतच माता लक्ष्मीची पूजा करावी. गंध, फूल, हळद, कुंकू अर्पण करावं. धूपदीपाने ओवाळून घ्यावं. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची आरती करावी आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी आपल्याला एक रुपयाचा शिक्का लागणार आहे. जर तुमच्याकडे सोन्याचा शिक्का असेल किंवा चांदीचा शिक्का असेल तर तुम्ही तो देखील वापरू शकता. या दोन्ही वस्तू नसतील तर तुम्ही साधं एक रुपयाचं एक नाणं घ्यायचं आहे. एक रुपयाचं नाणं हे लक्ष्मी स्वरूपच असतं.
या नाण्यावर आपल्याला अभिषेक करायचा आहे. जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर त्याने अभिषेक करायचा आहे. जर गंगाजल नसेल तर स्वच्छ पाण्याने अभिषेक केला तरी चालणार आहे. अभिषेक केल्यानंतर हे नाणं कोरड्या कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमच्या देवघरासमोर पूर्व दिशेकडे एक चौरंग अथवा पाट ठेवायचा आहे. चौरंगाभोवती रांगोळी काढायची आहे. चौरंगावर लाल रंगाचं वस्त्र अंथरायचं आहे. हा उपाय आपण धनप्राप्तीसाठी करणार आहोत. लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करण्यासाठी करणार आहोत. त्यामुळे चौरंगावर लाल वस्त्र अंथरायचं आहे. त्यावर एक पितळेची अथवा स्टीलची प्लेट ठेवायची आहे. प्लेटमध्ये स्वच्छ धुवून पुसून घेतलेलं एक रुपयाचं नाणं ठेवायचं आहे. नंतर या नाण्यावर आपल्याला तांदूळ ठेवायचे आहेत. म्हणजे एक प्रकारे नाण्यावर तांदूळ ओतायचे आहेत. एक रुपयाचं नाणं तांदळामध्ये संपूर्णपणे झाकून जाईल एवढी तांदळाची रास नाण्यावर ओतायची आहे. हे एक रुपयाचं नाणं कुठूनही दिसणार नाही अशा प्रकारे त्यावर तांदळाची रास ओतायची आहे. अर्थात नाणं छोटं असतं त्यामुळे तांदूळ खूप ओतावे लागत नाहीत. या तांदळाच्या राशीवर एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही दिवा कोणत्याही प्रकारचा घेऊ शकता, म्हणजे पितळेचा किंवा चांदीचा किंवा मातीची पणती देखील घेऊ शकता किंवा मग तुम्ही कणकेचा दिवा बनवून वापरलात तरी चालणार आहे. या दिव्यात तूप घालायचं आहे. तूप नसेल तर तेल वापरलं तरी चालेल. दिव्यात कापसाची दुहेरी वात घालायची. त्यानंतर हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्यामध्ये दोन अखंड फूल असलेल्या लवंग टाकायच्या आहेत. हा दिवा आपण एक रुपयाच्या नाण्यावर जी तांदळाची रास केलेली आहे त्या राशीवर ठेवायचा आहे. यानंतर माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. माता लक्ष्मीला घरात आमंत्रित करायचं आहे आणि माझ्या घरात अखंड वास कर, माझ्या घरात प्राप्त लक्ष्मी स्थिर राहू दे अशी प्रार्थना करायची आहे. हा उपाय अत्यंत श्रद्धा आणि भक्तिभावाने विश्वासाने करायचा आहे. याच वेळी आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर एक दिवा लावायचा आहे. दरवाजाच्या उजव्या बाजूला हा दिवा लावायचा आहे. माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी हा दिवा लावायचा आहे. या दिव्यातही दोन अखंड फूल असलेल्या लवंग टाकायच्या आहेत. जो दिवा आपण तांदळाच्या राशीवर ठेवलेला आहे तो दिवा शांत झाल्यावर दुसऱ्या दिवशी सकाळी या कणकेच्या दिव्यातील वाती आणि दोन लवंग निर्माल्यात टाकायच्या आहेत. दिवा एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवून द्यायचा, म्हणजे मुंग्या वगैरे हा दिवा खाऊन जातील. प्लेटमधील एक रुपयाचं नाणं आणि प्लेटमधील थोडेसे तांदूळ घेऊन एका लाल कपड्यात बांधायचे आणि ही पुरचुंडी आपल्या तिजोरीत ठेवायची आहे किंवा जिथे तुम्ही तुमचे पैसे वगैरे ठेवता तिथे ही पुरचुंडी ठेवायची आहे. त्यापूर्वी या पुरचुंडीला हळद कुंकू अर्पण करायचं, धूपदीपाने ओवाळायचं आणि त्यानंतर ही पुरचुंडी तिजोरीत ठेवून द्यायची आहे. प्लेटमध्ये जे तांदूळ उरलेले असतील ते तांदूळ पक्ष्यांना खायला घालायचे आहेत. हा एक अनुभवसिद्ध उपाय आहे. तुम्ही कष्टाने कमावलेला पैसा जर कोर्ट कचेरी किंवा आजारपण किंवा इतर वायफळ खर्च वाढल्यामुळे वाया जात असेल तर हा उपाय जरूर करून बघा. या उपायाने तुमच्या घरात लक्ष्मी स्थिर होईल. तुमच्या कार्यातील अडथळे दूर होऊन कार्य सिद्धीस जाईल. वर्षातून एकदाच हा उपाय आपण केला तर याचं शुभफळ आपल्याला वर्षभर मिळणार आहे. तर हा उपाय तुम्ही पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने या अक्षय तृतीयेला जरूर करून बघा. तुम्हाला याचा शंभर टक्के फायदा होईल. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.